आदेश देतोय, सस्पेंड करा, मी नाही करणार. मंत्री आणि महिला I P एसमध्ये बैठकीतच खडाजंगी, अखेर महिला जिल्हाधिकारी सरसावल्या. एका पोलीस कर्मचाऱ्याला सेवेतून निलंबित करण्याच्या मंत्र्याच्या आदेशावरून I P S अधिकाऱ्यासोबत झालेल्या त्यांच्या खडाजंगीचा असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियात व्हायरल होत आहे. सोशल मीडियात व्हायरल होत असलेला व्हिडिओ हरियाणातील कैथल येथील आहे. हरियाणा सरकारमधील मंत्री अनिल विज आणि पोलीस अधीक्षक उपासना सिंह यांच्यात खडाजंगी झाल्याचे दिसते. यावेळी दोघांच्यामध्ये जिल्हाधिकारी अपराजिता बसलेल्या होत्या. दोघांमधील वाद पाहून त्यांना यामध्ये हस्तक्षेप करावा लागला. कैथलमध्ये शुक्रवारी जिल्हा तक्रार निवारण समितीची बैठक झाली. या बैठकीमध्ये जमीन विक्री फसवणूक प्रकरणावर सुनावणी सुरू होती. या प्रकरणात एका पोलीस कर्मचाऱ्यावर आरोप करण्यात आले होते. अनिल विज यांनी बैठकीतच संबंधित पोलीस कर्मचाऱ्याला निलंबित करण्याचे आदेश दिले, पण पोलीस अधीक्षक उपासना सिंह यांनी आपल्या आपण निलंबित करू शकत नाही असे सांगितले. अधीक्षकांच्या उत्तरावरून वाद सुरू झाला. भडकलेल्या वीज यांनी त्यांना चांगलेच धारेवर धरण्याचा प्रयत्न केला. मी आदेश दिलेत, त्यानुसार सस्पेंड करा असे वीज म्हणाले, पण उपासना यांनी आपल्याला निलंबित करण्याचे अधिकार नाहीत, त्यामुळे आपण निलंबित करणार नाही असे पुन्हा सांगितले. त्यावर वीज यांनी अधिकारी नसतील तर बैठकीतून निघून जा असा संताप व्यक्त केला. दोघांमधील वाद कमी होताना दिसत नव्हता. ते ओळखून जिल्हाधिकारी अपराजिता यांनी हस्तक्षेप केला आणि वीज यांना उपासना यांचे म्हणणे समजावून सांगितले. त्या म्हणाल्या, पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करण्याचे अधिकार नाहीत, त्या तुमच्या आदेशानुसार निलंबित करावे असे वरिष्ठांना लेखी स्वरूपात कळवतील असे सांगितले. त्यानंतर मग वाद शांत झाला.